चला तुम्हाला दाखवते मी. पापडासाठी तर पीठ मळून घेतलेलं आहेच, ते मुरायला ठेवलं तोपर्यंत मिरघाट्याचं पीठ आपण मळून घेऊ. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर काल आम्ही उडदाचे पापड बनवायला सुरुवात केली आहे, तुम्ही पाहिलंच आहे. आणि अर्धा किलोचे काल बनवलेत, आज राहिलेले अर्धा किलोचे बनवणार आहोत. आणि त्याची रेसिपी आणि सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये कालच्या व्लॉगमध्ये शेअर केलेल्या आहेत. ज्या कोणी आज चॅनलवर नवीन असतील त्यांनी कालचा व्लॉग पहा, म्हणजे तुम्हाला आईने एकदम इत्तंभूत माहिती दिलेली आहे विथ टिप्स आणि ट्रिक्स सहित. तर आत्ता आज आपल्याला काल जशा पद्धतीनं आपण उडदाचं पीठ पापडासाठी तिंबलं होतं तसंच अर्धा किलोचं राहिलेलं तिंबून घ्यायचं. आणि शिवाय परत आणखी मी रात्री यांना 1 किलो डाळ आणायला लावले, त्यातले काही म्हणजे अगदी पाव किलोचा अंदाज घेतलाय आणि त्याचे मिरघाटे बनवायचेत. तर त्याची रेसिपी मात्र नक्की शेअर करेन. थोडासा चेंज आहे, पापडाचंच आपण जी डाळ आहे ती अगदी त्या पद्धतीने जशी पापडाला आपण दळून आणतो तशीच दळून आणायची आणि त्याच्यामध्ये दुसरे इन्ग्रेडियंट्स आहेत जसं की तीळ वगैरे, तर ते आता मी तुम्हाला दाखवते. आणि टेस्ट वाईज ते पण खूप भारी लागतात. मिरघाटे म्हणतात त्याला. तुम्ही या अगोदर कधी ऐकले का सांगा, किंवा बनवले असतील तरी मला सांगा कसे बनवता. आता मी तुम्हाला आईची पद्धत दाखवते की मिरघाटे कशा पद्धतीने बनवले जातात ते. पापडाचं पीठ तिंबून ठेवलं, आमचे जेवण वगैरे सगळे आटोपले, श्री शाळेत गेलाय, हे गेले त्यांच्या कामाला आणि आम्ही इथं आता घाट घातलाय. चला तुम्हाला दाखवते मी. पापडासाठी तर पीठ मळून घेतलेलं आहेच, ते मुरायला ठेवलंय तोपर्यंत मिरघाट्याचं पीठ आपण मळून घेऊ पाव किलोच्या हिशोबाने. ना उडदाची डाळ दळून आणली आणि साधारण हे पाव किलोचा अंदाज पीठ आहे.
हो, होय.
तशी जास्त क्वांटिटीत दळून आणली आहे कारण काही आणि पदार्थ बनवायचे झाले तर म्हणून. पण इथं आपण पाव किलो दळून घेतलेली डाळ घेतली आहे.
होय.
आता
आता ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं. तीळ
हे तीळ आहेत ना धुवून घेतले आणि मग नंतर वापरायला घेतले, कारण की मध्ये बऱ्यापैकी खडे वगैरे आधी निवडले, मग धुतले आणि मग नंतर ते वापरात घ्यायचे.
धुवून घेतले तर आता टाकायला लागले हो का असं, काही असतंय. हां हां
आणि तीळ थोडे जास्तच टाकले तरी छान लागतात.
चव चव देतात.
याला मिरघाटे म्हणतात बरं का.
हां हां हां.
आणि इकडच्या बाजूला इकडे अजून पीठ मळून ठेवलंय. तिकडे मी पापड करायला घेतले होते, पण आई म्हणली अगोदर हे पीठ तिंबून घेऊ म्हणजे मुरेल आणि मग नंतर हे करायला घेऊ.
हां, एकदा तिंबून ठेवलं की कवा बी बसल्या बसल्या करता येते. आता ही
मिक्स करायचं.
मिक्स करायचं.
हे आता तीळ टाकले, चवीपुरतं मीठ टाकले याच्यात. आता ही तिंबून घ्यायला लागले. ही ते पाणी ह्याचं हे पावडर मिसळलेलं आहे. कोणची पावडर? ते पापड मसाला ती आहे आणि त्याच्यात ही तिंबायचं.
पीठ मळण्याची प्रोसिजर थोडीशी किचकट आहे, कारण चिकट असतं पीठ आणि बराच वेळ लागतो आणि ताकदसुद्धा खूप लागते. त्याच्यामध्ये आता थोडंसं तूप टाकलं आहे आणि पुन्हा त्याचे दोन भाग करून व्यवस्थित ते मळून घ्यायचं आहे काही आणि एक मी मळून घेईन, म्हणजे जास्त लवकर ते मऊ होईल आणि बऱ्याच वेळ आपल्याला ते रेस्ट घ्यायला पण ठेवायला लागतं, पण मुरल्यामुळे मग लवकर ते चेचून छान मऊ पण होतं. इकडं हे पीठ दिसते तर हे मिरगाट्याचं आहे आणि ह्याला थोडंसं आपल्याला मुरू द्यायचं आहे, त्यावेळेस छान मिरगाटे होतात आणि फुलतात सुद्धा. तर हे झाकून ठेवायचं आणि पापड करायला घेतो, लाट्या वगैरे पण करायच्या. कसं करायचं काय हे कालच्या ब्लॉगमध्ये म्हणजे आईने सांगितलेलं आहे.
हो, दाखवलेलं आहे की.
हां, तर हे आता मुरायला छान केळीच्या पानामध्ये किंवा केळीचं पान नसेल तर बदामाच्या त्यात पण ठेवलं तरी छान राहते.
ह्याचं बदामाचं पान म्हणजे नरम राहते पीठ.
आणि नंतर मग ते आपल्याला जेव्हा वापरायला घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हा बनवायचे ॲक्च्युअल, त्यावेळी मी कंटिन्यू करेनच.
करायचं.
आता इकडं पापड पण बनवायचे आणि हे एक दाखवायचं मला तुम्हाला. हे बघा किती छान मलई निघाले.
<laughs>
नारळ पाणी आणलेलं तर इतकी स्वच्छ आणि एवढी मोठी, म्हणजे अगदी ते पूर्ण मलईच बनलेलं.
कसं निघाले बघ की. <laughs> खाऊन जाते खाऊन जाच.
एवढं आहे म्हणजे किती झालं आहे नारळ.
हो, मोठं होतं ग नारळ आणि पाणी.
एक शुभ्र शुभ्र नेचर किती हे.
होय. मी नारळाच्या आत पाणी उस वाकडा तिकडा मध्य साखरेचा खडा महिमा तुझा थोर.
आता वाजतायत
3:30. थांब, गळ्यातलं पाणी
10 आणि श्री आलाय स्कूलमधून, म्हणजे मी घेऊन आले त्याला इथून आहे ना. ऊन किती आहे रे बाबू? खूप, बापरे खूप ऊन आहे, खूप ऊन आहे.
लय ऊन आहे. नुसतं करवर करायचे.
पाणी पी बरं. आणि का तुम्ही सुद्धा खूप सारं पाणी प्या. लिंबू सरबत असेल, कोकम सरबत असेल, नारळ पाणी असेल किंवा आपलं साधं पाणी असेल, जास्तीत जास्त इंटेक करा जेणेकरून बॉडी डिहायड्रेट होणार नाही. असलं ऊन आहे ना बापरे.
बाहेर निघाल्यावर कळतंय
इथून मी जस्ट त्याला जाऊन घेऊन आलं तर पूर्ण असं वाफा निघाला अंगातनं एवढं.
अंगात. लय गरमी आहे ग. यावर्षी पाऊस कमी आहे बाई, त्यामुळे.
आणि कपडे चेंज करायचं ना, किती फ्रेश आहे.
किती कलर सुंदर आहे.
<laughs> चेंज.
सुंदर ते ध्यान कलर आहे.
हे आई साईज याची लहान वाटते की नाही आपल्या रेग्युलरपेक्षा, आणि केवढा डार्क आहे बघ ना,
हा, हे वेगळं आहे. हे मला वाटतंय संत्रा मोठा असते.
केवढं सुंदर वास आहे.
बाई.
है की नाही?
तोंडाला असं बांधून बसावं वाटतंय, इतका वास छान आहे.
बघ कसं आहे ते. श्री इकडे.
ते वेगळंच आहे बघ काहीतरी.
कसलं छान झालं, ट्रान्सपरंट पूर्ण.
मस्त आहे. त्याला चिटकून 3-4 लाट.
ठेव इथं ठेव, ह्याच्यात ठेव, अलीकडे इकडे माझ्याकडे, नाही तर झाकायला काय तर पाहिजे.
झाकावं लागतं.
ह्याच्यात असं ठेवू का?
ह्याच्यात ठेव. हं.
ह्याच्यात थंड राहते.
होय.
केळीच्या पाण्यात. गाठ्याचे आहेत आणि हे तीन आहेत हे पापडाचे आहेत.
हां हां. ही पापडाचे आहेत. हां.
आता ते चेचून चेचून घे.
आता ठेसायले ह्याला.
आता काय करतोय श्री? स्कूलवरून आलाय, हातपाय तोंड धुतलेत, कपडे चेंज केलेत है ना?
हां.
आता काय
द्राक्ष आणि मोसंबी खायलोय.
संत्रा आहे, <laughs> संत्रा आहे, मोसंबी नाही.
संत्रा.
कळत नाही, दोन बेग सेम सेम.
असं पीठ दिसलंय का मला?
श्री काय म्हणतो आजीला तू राहू दे म्हणून? का रे?
मी करतो आजी, तुझ्या हात दुखतेला म्हणते.
<laughs>
आणि त्या पीठ कुटायला आहे.
आजीला सुद्धा पातळ झालं नाही.
मला तर हा बोट सुद्धा खवाना गेलं.
काय बनवतोय पापड. आता हे माझ्याकडे कॉन्ट्रॅक्ट आलंय, हे श्रीकडे आहे. म्हणत होता आजीला तुझा हात दुखतोय, थांब राहू दे.
अरे
मी लाट.
आपण पापडाला जसं पीठ बनवतो ना त्यापेक्षा सुद्धा जरासं घट्टसर पीठ मिरघाट्यांसाठी बनवलं जातं. त्यामुळे मग ते मळताना आणि त्यानंतर ते चेचून घेताना खरी कसरत होते. आईने एकदा ते छानपैकी खलबत्त्यात ठेचलं आहे. त्यानंतर श्रीचं काय हलकं फुलकंच होतं सोडा, लहान आहे तो, त्याच्या हट्टापोटी मी त्याला दिलं होतं. त्यानंतर हे कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे आलं आहे आणि आता मी त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालते, कारण त्याच्यामुळं मऊसर होतं थोडंफार तरी. आणि एक साधारण अर्धा चमचा तूप मी याच्यामध्ये टाकते आणि परत आणखी आपल्याला हे ठेचून घ्यायचं आहे. खरंच खूप वेळ घेतं, पण तेवढेच अप्रतिम मिरघाटे लागतात. तुम्हाला विश्वास बसणार नाही, तुम्ही जेव्हा बनवाल ना तेव्हा कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की कसे झाले होते ते. खूप सुंदर बनवलं बाळा, ठेवा तिथं, सुकू द्या त्याला. आता खेळा थोडंसं जा.
मग खाऊ काय?
मी काय म्हणते माहिती का, जास्त वेळ बाहेर थांबायचं नाही. कितीला क्लास आहे तुमचा?
5.
मग कधी येणार?
आता 5 वाजायले त्या.
अर्ध्या तासात यायचं, खूप दूर जायचं नाही.
5ला.
हा, इथेच खेळ.
आमच्या इथंच की बागेत.
नारळ खाणारच तू? पीठ आता ना मस्त हे करून घेतलंय कुटून आणि
कुटून ती पीठ पाणी घालून आणि मुरविले, चुरले, ठेसले, तूप लावले आणि आता ही हातावर गोळ्या करायचं झाले. ही बघा आपले मिरघाटे,
त्याला म्हणतात मिरघाट.
हा, आणि ही वाळवायचे.
याच्यामध्ये तीळ वगैरे असतात, त्यामुळे खूप भारी.
हा हो, हा, ह्याला उन्हालाच वाळवायला लागते.
आणि हे मात्र उन्हातच वाळवायला लागतात आपल्याला. पापड ना काही वेळ, आता हे कालचे पापड आहेत, हे हवेने सुकले पण, पण काही थोडा वेळ उन्हात पण ठेवलेत.
हवेनं बी हलकं वाळते ते.
हे वाले उन्हात ठेवून बाहेरून मग परत मध्ये आणलेत.
हा,
आणि हे जे दिसतंय ना हे पूर्ण उन्हातच ठेवून आपल्याला सुकवायला लागते, नाहीतर मग मध्ये थोडंसं ओलं राहू शकतं.
पीठ ओलसर राहून आंबट लागू शकते तळल्यावर सुद्धा, म्हणून ती जरा वाळवायची चांगली उन्हाला.
आणि हे तळल्यास दाखवतो तुम्हाला.
आणि लई छान लागते ते तळलेस, मग इतकं भारी लागत आहे. तीळ मध्ये कचकच तळलेलं आणि त्या पापडाची चव वेगळी आणि त्या तिळाची वेगळी.
आणि हे पण खूप टाइम टेकिंग आहे बरं का, बराच वेळ म्हणजे खूप वेळ लागतो याला सुद्धा, कारण छोटी साईज करायची असते.
होय, बोलत बोलत बसत बसत. होय
आणि हे तळलं ना फुगून मोठं होतं ते असं.
होय. हां, हो का.
हे बघा, हे असं छोटी साईज बनवायची अशी अशी
हां, दोन्ही खळबळा चालू आहे.
एवढे केले.
पापड बनवी लागेल.
श्रीला गोल यायले, मला आश्चर्य वाटलं.
होय, नवल वाटायचंच आहे.
श्रीने बनवलेले.
ही तूप लावायला का जरा, म्हणजे चिटकत नाही.
जे कोणी शेतकरी फॅमिलीशी बिलॉंग करतात त्यांना बऱ्यापैकी माहिती असेल की घाटे आपण कशाला म्हणतो, तर हरभऱ्याचे घाटे वगैरे असतात ना, त्या आकाराचे आपल्याला हे बनवून घ्यायचे असतात. म्हणजे आकार गोल असावा असा आहे. तर मग कशाही पद्धतीने तुम्ही बनवू शकता. एक पद्धत आईने केली ते, आणि आता ही दुसरी अगदी म्हणजे आपण शेंगोळ्या करतो तशा पद्धतीने करून नंतर ते हातावरती गोल करून घ्यायचे किंवा पोळपाटावरती सुद्धा आपण छोट्या छोट्या क्वांटिटीमध्ये घेऊन ते जे सेक्शन आहे त्याचं छान असं गोल गोल बनवू शकतो. आणि अशा पद्धतीने थोडा वेळ लागतो, पण बिलीव्ह मी तितकंच म्हणजे वेळ इन्व्हेस्ट करतोय तेवढंच ते रुचकर पण होतं आहे. असं नाही आहे की एवढा वेळ द्यायचा आणि ते एवढं भारी लागत आहे कशाला करायचं. सगळ्यांना घरात आवडेल, लहानांपासून वयोवृद्ध सगळे ते आवडीने खातात अशा पद्धतीचा हा पदार्थ आहे. त्यामुळे मग आता पटापट मी मिरघाटे बनवून घेते. आणि आता हे पण आलेले आहेत, दुपारी जेवण करून वगैरे गेले होते, पण 5 वाजता थोडंसं स्नॅक्स वगैरे काय ते लागतं त्यांना, तर ते म्हटले की पास्ता घेऊन आलो आहे मी इन्स्टंटवाला, तुम्हाला वेळ पण नाही आहे तर आता मला हाच बनवून दे. मग श्रीसाठी पण बनवला, त्यांच्यासाठी पण, आणि नंतर मग पुन्हा लागलो आम्ही आमच्या कामाला. अगोदर आम्ही टी ब्रेक घेतो, चहा वगैरे घेऊन फ्रेश झाल्यानंतर मग हे सुकवायला बाहेर.
सगळं वेळ लावायचीच कामं करायला लागलं बाबा तुम्ही. आता लय वेळ लागते हा, बारीक बारीक.
वेळ लागते पण चव लय चांगली लागते खायला.
मी खाल्लेलं नाही बरं का हे आतापर्यंत.
आता बरं की वाळल्यावर पुन्हा खाऊन.
मिरगाटे ना?
हां.
मी हे बघितलेलं नाही.
चव पापडाची आहे आणि त्याच्यामध्ये तीळ असते, तर खसखस तीळ, त्याच्यामुळं
हा हा.
झालं खेळून.
खूप छान लागते.
होय, भारी.
हा. खा की ये जाई घास ये.
तर ना आता छान असे मिरघाटे आपले रेडी झाले.
मिरगाटे.
आणखी एवढं पीठ बाकी आहे आणि हे सगळे आपल्याला उन्हात सुकवायला ठेवायचे.
हं.
मस्त छोटी छोटी छान दिसायला लागले
हं.
मिरगट.
मला ते छोटा
हं.
छोटं मोठं पाडणं लागले बघा मालिकीचे.
हं.
मला कमी मग.
लोकांच्यात कशासाठी भांडणं असतात जास्त.
हं, मला मोठा दे आणि
हां.
हो.
आपले मला छोटा दे. तू खा मी खा भांडण नाही.
तर चला चहा घेतोय आम्ही, तुम्ही पण या चहा घ्यायला.
हं.
सायंकाळची वेळ झाली एवढं करत करत.
लय भारी झाला चहा बी.
होय.
होय. अद्रक मारली भरपूर.
तर रेडी आहेत आपले मिरघाटे. या इथं पाहू शकता. आता हे आपल्याला उन्हात ठेवायचे आहेत. आता ऊन काही एवढं राहिलेलं नाही आहे, परंतु आपल्याला 3 ऊनं तरी याला देणं गरजेचं आहे. आतपर्यंत ते वाळलं गेलं पाहिजे, नाही तर मग मध्ये थोडंसं बुरशी आल्यासारखं पण होऊ शकतं. त्यामुळे आत्ता उन्हात ठेवलं आहे.
हे का बघा, दारात चिमणी आली आपल्या. घरात आलती ना?
इथं इथं त्या दूध तापटलं होतं मी अजून एकदा, तिथं बसली जाऊन.
कुठं? हा. होय.
आता मला वाटलं गॅस टाका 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 टाका, बाहेर गेली आताच. टाका चला येईल.
हा. शुभ संकेत असते ना चिमणी घरात येणं म्हणजे.
टाका. आता उद्या उघड बघा इतकी काय.
हा.
अशा पद्धतीने आता पापड वगैरे भरून ठेवायचे. आणि श्री क्लासला गेलाय आणि हे पण गेले त्यांच्या कामासाठी बाहेर. ते दुसऱ्या ताटामध्ये काढलेत, ह्याला सुकवायला ठेवलं इथे. ह्याला उन्हात सुकवण्याची खूप गरज असते आणि छान कडक वाळले ना की मग मी तुम्हाला दाखवेन फ्राय करून आणि खाऊन सुद्धा, किंवा सगळ्यांचा रिव्ह्यू की कसे झालेत आपले मिरघाटे ते. आणि आत्ता हे दाखवता येणार नाही, जसं पापड आपण दुपारी बनवले आणि संध्याकाळी फ्राय केले तसं मिरघाट्यांचं होत नाही. याला ॲटलिस्ट 3 तरी कडक ऊनं लागतात आणि त्यानंतरच मग ते फ्राय करता येतील. तर जेवणासोबत वगैरे ताटाला थोडेसे लावले ना 5-7 तरीसुद्धा चव खूपच भारी येते, म्हणजे जेवण जेवावंसं वाटतं. तर चला आता जेव्हा मिरघाटे फ्राय करेन त्यावेळी मग तुम्हाला नक्कीच मी शेअर करेन एखाद्या व्लॉगमध्ये.
तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने मिरघाटे बनवून पहा आणि जर तुम्ही बनवत असाल मिरघाटे ऑलरेडी तर कसे बनवता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता इकडे हे कालचे पापड आपले छान वाळलेत, हे आजचे काही आहेत. आता हे सगळे डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत, असे झाले. तर चला, कसा वाटला आजचा vlog ते कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. I hope आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.